अडचणी सोडवत विकास आणि पारदर्शक कारभारासाठी वेताळ परिवाराची स्थापना. modnimb येथील श्री स्वामी समर्थ मंगल कार्यालयात आज वेताळ परिवाराची स्थापना करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात श्री वेताळ साहेबांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली. या परिवाराच्या प्रमुखपदी प्रकाश गिड्डे यांची एकमतानं निवड करण्यात आली. यावेळी उपस्थित रवी जाधव, हनुमंत कुंभार, डॉक्टर संजय लोखंडे, डॉक्टर मोहिते, धनाजी लादे, कोठावळे, महादेव थिटे, पत्रकार प्रकाश सुरवसे आदींनी रेल्वे प्रश्न, रस्ते, कामे अडवण्याबाबत चाललेला प्रकार, मूलभूत सोयीसुविधा, व्यापारी वर्गाच्या अडचणी, ढासळत चाललेली बाजारपेठ या मोडनिंबमधील अडीअडचणी आणि समस्यांबाबत विचार व्यक्त केलं. या प्रसंगी बोलताना प्रकाश गिड्डे म्हणाले की, येईल त्या काळात मोडनिंबमधील अडचणी, समस्या सोडवत सर्वांना सोबत घेत विकास साधण्यासाठी सामूहिकरित्या प्रयत्न करण्याची गरज असून पारदर्शक कारभार व्हावा यासाठी विविध समित्या तयार करून त्या समितीच्या माध्यमातून मोडनिंबमधील प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी आपण सर्वजण मिळून प्रयत्न करूयात. आगामी येऊ घातलेल्या ग्रामपंचायतीच्या किंवा नगरपंचायत झाली तर नगरपंचायतीच्या निवडणुकीत वेताळ परिवार जनतेतून दिलेल्या उमेदवारांना निवडणुकीत उभा करेल, असंही प्रकाश गिड्डे यांनी सांगत मोडनिंबच्या विकासात भर घालण्यासाठी प्रयत्न करत राहू. केवळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच या परिवाराची स्थापना करण्यात आली नसून लोकांच्या अडचणी, मोडनिंबच्या समस्या सोडवण्यासाठी आणि विकास करण्याबाबतचं ध्येय डोळ्यासमोर ठेवून या परिवाराची स्थापना करण्यात आली असून मोडनिंबचा विकास व्हावा असा विचार करणाऱ्या मोडनिंबमधील नागरिकांनी वेताळ परिवारात सहभागी होण्याचं आवाहन देखील यावेळी प्रकाश गिड्डे यांनी केलं. या प्रसंगी चंद्रकांत गिड्डे, संभाजी गिड्डे, अण्णा कदम, उदय जाधव, सुरेश जाडकर, बालाजी वाघमारे, टिलू गाडे, आमिर शेख, विराज ताकतोडे, अमोल गिड्डे, प्रकाश डोंगरे, बाळासाहेब जाडकर, गणेश कुंभार, भाऊ लोकरे, उज्ज्वल माने, बाळासाहेब ओहोळ, प्रकाश कोळी, जयवंत ओहोळ, बंडू तोडकरी सह अनेक जण उपस्थित होते. वेताळ परिवाराच्या स्थापनेमुळे आगामी येऊ घातलेल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीचं किंवा नगरपंचायत झाल्यास नगरपंचायतीच्या निवडणुकीचे वारे आतापासूनच जोरात वाहणार असल्याचे चिन्ह दिसून येऊ लागले आहेत. शेवटी आभार राजेश निंबाळकर यांनी मानले. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.